हाय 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 हाय. आज जरा कांबर गाडी भाऊ परपंच नको नको झाला. आई गे बाबा.
काय मामा लय थकले.
काय करते बाय, फार गोडगे गेले गोडगे. सवय राहिली का आता कामाचे, वय राहिले का माझं? माझ्या बरोबरच्यानी सगळ्याला राजीनामा देऊन टाकला कामाला, मी करतो.
तुम्ही करताय म्हणून तुम्हाला सांगते, आता थोडी दगदग कमी करा.
अरे कोण करीन मग? मी दगदग कमी केलं, कोण करीन?
मामा टेन्शन कशाला घेता, कोणी करल, पैसे दिले तर कोणी येतं.
3 दिवस झाले ते शांतच पडत ते जनावर खाली.
मी भरल ते.
हा तू बरी ती एक दिवस बरं गेली तर निमा भरली, निमा तर टाकली म्हणजे मामा हात माखाते. अरे शेतकरी धर्म आहे आपलं, ते भरतच.
सवय होईल मामा. एक काम करायचं का आपण, एखादा गडी ठेवायचा का?
काय? गडी कुठे इमानदार राहिली आता?
हाय एक ओळखीचाच आहे तो, इमानदार आहे.
कोण?
त्याला
चांगला बाई म्हणे तर तो चोर टमाटर नको नाही तर मग काय?
नाही नाही चोरटा नाही, त्याला लय वर्षापासून ओळखते मी.
हा का? आधी कोणा का कामाला होतो?
हा तो इथंच होता मागच्या इथं.
हा का?
हा मागं राहतो ना आपल्या इथं, ती नाही का बांधकुदळ बाई, तिच्या इथं राहतो, तिच्याकडे राहिलाय.
हा तुझ्याकडे राहिला तो, तुझ्या तो कोणी थांबत नाही.
मामा तिचं ना आपलं भांडण होतं ना असं पण, याला आपल्याकडे वळून घेऊ आपण.
हा नाही तर भाऊ तो सांगितलं का ती परत आपलं येऊन इकडं उभा बरोबर येईन.
तिला कसं माहिती मामा, आपण डायरेक्ट त्याला सांगायचं, डायरेक्ट घेऊन येऊ आपण त्याला. तो येणार आहे, त्याचं माझं बोलणं झालं होतं.
आणि ते भांडणाचा पाय नको बा आपल्याला, भांडणापासून आपण लांब बसायचे.
नाही ना मामा,
बरं स्वतः मी करीन फार, पण मग ते मला ना भांडत तांडत नको.
तुम्ही करून किती करणार आहे, तुमच्यासारखे लोक सगळे थकले.
नाही थकलेच आता, कवर काम करणार म्हणून
तुमचं नशीब आहे का तुम्ही आहे अजून करताय. आपण एक काम करू, त्याला बोलून घ्या तुम्ही.
करतो म्हणजे तुम्ही तो खाणे पिण्याची माझी ठेपलं ठेवली म्हणून करतोय.
मग खाण्यापिण्यात मग आपण एक काम करू, त्याला मी बोलवते फोन करून, मग तो इथं आला का तुम्ही त्याच्याशी काय ते बोलून घ्या. तुम्हाला पटला तर ठेवा, नाही पटला तर नका ठेवू.
तुमच्या कोणी ओळखीचं आहे का नाही ते?
ओळखीचा आहे म्हणजे अशीच ओळख झाली ती. त्याशी चालले होते बांधा बांधानी ना, तो तिथं बसेल होता. त्याला विचारलं मी कुठला काय काय, त्यांनी सांगितलं. मग डोक्यात माझ्या काय पेटलं की ही आपल्याशी रोज भांडती, हिचा माणूस आपल्याकडे ओढून घेऊ.
हा हा नको, तुला डोकं भारी लावलं परत ते. बरं पाय फोन तर त्याचा नंबर बरं, नंबर घ्यायचा का?
हाय नंबर त्याचा देईल मला.
बरं झालं बरं झालं, आज उद्या सून लागती.
हा का बरं लावू का त्याला फोन?
लाव लाव
हॅलो, कुठं आहे? हा आमचे मामा म्हणे तुला बोलावलंय. हा मग तू इथं ये, मामांशी बोलून घे काय ते. हा हा ये लगेच. हा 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 येतोय मामा, तो तो आला का तुम्ही बोलून घ्या.
ये
चला चहा पिऊ तोपर्यंत.
चाल बा.
अजून आला नाही बाई.
बोल, काला फोन केला होता?
ऐक ना, त्यासाठी एकदम आनंदाची बातमी ठेवली मी.
आनंदाची बातमी आहे का? तो काय फारकत बिरकत केली का तो नवरा सांगतो?
नाही रे, तुला तुझं फारकतीच दिसतंय.
मग अरे मग आता आनंदाची बातमी मला तेच आहे, दुसरी काय आनंदाची बातमी?
नाही, मी काय ठरवलं माहितीये का, म्हणजे मामांना आहे ना, आता मी रोज बघते ते लय थकलेले, कंटिन्यू आता बसून राहताय एका ठिकाणी.
हा. हा.
मग मी त्यांना सांगितलं आपण गडी बघू.
बाबू म्हणजे आता मी गडी राहतो घरी.
थोडे दिवस कर ना गडीच. ऐक ना, ऐक ना, थोडं दिवस
ए झालं भाऊ, तू तू आता गडी तर केलतच ना, आता गडीच केलंय बा परत घरी.
ऐक, थोडा दिवस गडीचं काम कर तू थोडा दिवस.
मी तुला गडी होतो ना, आता एक तुला गडीच झालोय घरी पण.
अरे फक्त थोडा दिवस गडीचं काम कर आपल्याला भेटण्यासाठी. तुझं माझं भेटणं होत नाही.
अगं भेट होत नाही, पण आता एक गावात ज्यांना ज्यांना माहिती ते काय काय माहिती मला का मशीन हा पड्या का आता तिच्याकडे गडी सारा आणि शान भरायला गेला आणि कांदे भरायला गेलाय.
असू दे ना, त्यांना काय माहिती तू, त्यांना त्याच्याशी काय घेणं.
अरे काय घे ना, पण मग शेवट काही आहे का नाही काही मावाले पण.
तुला पैसे पण भेटल, वरतून आपल्याला मजा पण भेटल.
अगं मजाच मजाच आहे, तेवढं मजाचं काम होईल, पण मग आता मा क्रेडिट म्हणते का हा डायरेक्ट तिच्या घरीच गेलाय शेण भरायला.
असू दे ना, त्याला काय होतं. मी आता सांगितलंय मामांना तुझ्याबद्दल.
आयला असं आता मला लय विचार करायला लागेल बा या गोष्टी, कारण की गोष्ट काय सोपी काय आता गावात आख्यांना माहित होतं.
माझ्यासाठी एवढं नाही करणार का? ऐक ना, माझ्यासाठी एवढं तरी कर.
अगं तर तुझ्यासाठी काय काय नाही केलं.
तू तुझं डोकंच खातोय माझं. ऐक
अगं डोकं खातं म्हणजे हे काय सोपं आहे का? आता गावात आख्यांना माहिती आहे का आपलं आपलं पहिल्यापासून वतन, तुला लग्न झालं आता मी तुला
ऐक ऐक ना राजा, ऐक ना, ऐक ना राजा, ऐक, तुला माझी काळजी आहे ना?
आता तुला काळजी हा, तुला काळजी नाही मिळव आला असतो का?
ऐक, मामांना मी सांगितलंय की काय
का ग? तो मामाला सांगितलंय?
मामांना सांगितलं असं की गडी आपण त्या गडीला ठेवू.
हा.
मामा बोलले घेऊन ये त्याला. मग आता मामा तुझ्याशी काय बोलतील ते आपलं भेटणं होईल, सगळं होईल.
आईला मा आता हे मला ना लई टेन्शन आहे.
मग तू पुढचा विचार कर ना जरा.
काय सोप्या गोष्टी का या काही का?
लई सोपी.
गावात आख्याला माहिती, गावात काय माहिती का?
गावात घरात थोडी माहिती आहे.
अरे घरात नाही माहिती, पण शेवट गावात
मूर्ख आहे का? एका घरात राहू आपण उलट, रोज तुला भेटल. ऐक, तू आता जास्त बडबड करू नको.
हा.
आपल्याला तुला भेटायचंय मामांना, आणि मामा जे बोलतील ते होच म्हणायचं, नाही काहीच नाही म्हणायचं.
हा. अगं हो म्हणायचं, पण मा ए, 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 अगं पण मा काय आहे का नाही?
चल तू नको बडबड करू, चल तू चुप, चल रे तू चुप, चल, नको विचार, पुढचा विचार नको करू, चल हात सोड दे आता, मी मामा विचारते मला, चल असू दे, चल गपचिप.
तू डायरेक्ट करू राहिली. अगं पण मग अगं आता गावात लोक मला काय म्हणती का म्हणती यांचं पहिल्यापासून होतं ना, आता त्यांच्या घरी गडी गेला हा राहिला.
गप्प ना, असू दे. मामांना काय सांगायचं, मामा जे बोलतील ते हो म्हणायचं फक्त.
तो आपण मा आता फार काय ठोस नाही हा.
आणलं का बाई गडी?
आणला हा काय गाडी?
काम कर ना पहिले.
लय काम करेल मी.
कामाच्या बाबतीत हुशार आहे ना एकदम.
100%.
या बाय आपल्या काय बाय, आता मी झालोय म्हातारा, मला काय काम होत नाही आणि काम आहे जास्ती.
हम्म. नाही.
7-8-10 जनावर, त्यांना चारा पाणी काढायचा, शेण गोमतार काढायचं, गाय दुवाच, एवढंच काम आहे. बरं तू कसं आहे तेवढं कसं ठरी तू?
आता खाणं पिणं तुमच्याकडे आहे सगळं.
हा.
खाणं पिणं.
अरे खाणं पिणं आपल्याकडं.
हा मग
खाणं पिणं आणि रोज एक तांबाखूची पुडी आणि असलं काही दूध बीध तर द्या.
हा. आम्ही नियमाप्रमाणे चप्पल बिप्पल ड्रेस, घोंगडी एक घोंगडी.
चप्पल बिप्पल कपडे नाही मग मग ते तर राहतच ना आता घरी ठेवायचं म्हणलं एखादं बँकेट बिंकेट द्या पांघरायला, एक कुडाची जागा खाट बीट झोपायला बास.
नाही ते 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 होईन, ते गाडीच करतो आम्ही.
हा आम्ही काय नाही पोर्चमध्ये झोपू, तुमच्या बांगड्याच्या पोर्चमध्ये झोपन मी.
हा हा, चालेल चालेल.
हा
बरं तो मग घेणे द्यायचं बोल.
आता खाऊन पिऊन आणि सगळं तुमच्याकडं 15,000 रुपये द्या ना.
महिन्याला वर्षाला?
हा नाही महिन्याला.
अरे 15,000 मध्ये ते लय झाले.
अहो लय झाले म्हणजे आता तुमचे शेण टाकायचे, दूध काढायचे, शेतातले कामं करायचे.
आपल्या गडी नाही परवडसारखं वाटत आपल्याला.
नाही ना मामा, परवडल ना, तो सगळे
हा
अहो अहो काम तर आता शेण टाकायचंय तुमच्या गाई धुवाच्या त्वाच्या, शेतातलं पाच कांदे इकायला न्यायचे, कांदे भरायचे, हे
काम करणार आहे.
तेच मी मदत करेन ना तुला, मी मदत करेन ना.
करायचं. अहो तुम्ही मदत करून किती किती करशाल, थोडी करशाल दिवसभर तुम्ही पाणी भरून नाही करा का?
मामा तुमच्या काळजीमुळेच मी त्याला ठेवलंय, राहू द्या त्याला. मामा तुमचा मुलगा काहीच कामाचा नाही,
ते तर मला माहिती घरी आला ना तरी झोपून घेतो, कामच करीत नाही तो.
मला तुमची काळजी आहे.
नाही त्याचं बरोबर आहे, पण त्यानं महिन्यातून घरी आलो काम करावं का नाही, तो घरी आलो कामच करीत नाही.
अहो, तुमचं काय असेल ते पहा, मग मला काय ते सांगा असं.
15,000 रुपये महिना.
देऊन टाका मामा, एवढं बघू आपण, तर तुम्हाला कोण बघणार आहे? तुमचा मुलगा काहीच करणार नाही, आपली शेती हातातून जाईल, पीक पण निघणार नाही. कशाला ठेवून घ्या, थोडा विचार करा, थोडे पैसे देऊ, नंतर कमी करून टाकू.
बरं मी काय होतो, काय कमी जास्त कर.
कमी जास्त हो, अहो काय कमी जास्त करणार आता, तुमचे सगळे एवढे कामं करायचे आणि कमी जास्त काय करते आता?
अरे मग 500 रुपये रोज पडून त्याला.
थोड्या दिवस देऊ ना मामा, जाऊ द्या ना आता, पीक तर निघेल आपल्याला.
पाय बा आता मला सुनाच्या पुढं काय जात नाही, तुला पटत असेल तर मला पटेलच आहे.
चला मग राहू दे, चला आजपासून.
हं?
हा
हा चालेल. अबे तिनं सांगायचं काम तू ऐकायचं, पण तिला फिरून बोलायचं नाही, कारण माझ्या सुनाला काम करून द्यायचं नाही म्हणून मी गडी ठेवून राहिली.
100%. नाही नाही फिरून बोलतच नाही कोणाला. चालेल चालेल चालेल.
चालेल ना? बरं मग आता तू बिला कामाला जा इकडे वावरी
चला मला वावर बिवर दाखवा आता, आता वावर बिवर दाखवून या मला.
वावर दाखवून दे, दाखवून दे, जिथे दाखवून दे वावर होई.
चल आता मी काय लोकांच्या वावर नाही कुठं काम करू.
हा
चल मला हा
मी दाखवून आले मामा वावर,
हा काँग्रेस उपटून घेते ऐकून हा का 15,000 रुपये महिना द्यायचा आहे.
हा
मी दाखवून आले, तेवढं बसा इथं.
हा हा
ट्रॅक्टर काय तो सासऱ्याच्या जेवणीत गेला होता काय?
तो तुझाच होणार, नको टेन्शन घेऊ, चल.
ट्रॅक्टर म्हातारा झाला आणि तो सासरा म्हातारा झालाय.
तिकडे कुठं चालला? अरे इकडे
मग कुठं वावर आहे? इकडं वावर आहे का?
वावर इकडे तिकडे सुटू राहिला, तिकडे सुटू राहिला.
यायला या गोष्टी पाय मला काय काय करायला लागू सुटले पार तो काँग्रेस ओपन.
तुझ्यामुळे मी किती करते,
हा किती करते मी तवाला काम मॅच करायचं सगळं मॅच करायचं.
तुझं भेटण्यासाठी मी उद्योग केलेले नाही, तर आम्हाला काही गडीची गरज नाही.
अरे बाई माच्याने यायला माच्याने नेवाणार एक, अगे माच्याने नेवाणार या गोष्टी.
मी अर्ध गवत उपटून ठेवलेलं आहे, चाल तू. वैल मी थोडस करू लागणार तुला काम.
अगं पण एवढ्या गोष्टी यायला शेण शेण टाकायचं. मी 9 वाजता झोपून उठतोय घरी आणि तो घरी दूध कधी काढू मी?
मी आहे तुझ्या सोबत मूर्खा, मी तुला करू लागणार आहे.
अगं काय करते ते आता, किती किती करायचं आणि काय काय करायचं.
ऐक
बाबू एवढा काँग्रेस आहे का?
तो मी तुला काढू लागणार थोडासा.
अरे बाई हा थोडा काँग्रेस आहे का? हे काय आहे?
अरे चल तू भेट इकडे, तू रिकामे नको ना आता.
अगं बाबू तिला तू अरे उपटत आहे का तरी?
तो म्हातारा तुला काढून टाकल.
ए भाऊ, मी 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 हे करू शकत नाही. तो काल एक काही डोक्यात खूळ घातली. गेली का मग खूळ घातली.
शानपणा बंद करा. तुला मी कशासाठी बोलवेल इथं?
काय करता तू उपटावलं मला काँग्रेस मला उपारायला काय बो तुला संग मला राहून पास्तावा डोक्याला पास्तावा झाला.
मूर्खावानी चावतो. चल तू पुढं कर. चल. अरे आपण मस्त इथंच राहणार आहे, उलट सोबत राहू दिवसभर रात्रीभर.
अरे काय दिवसभर सोबत राहू, मला लोक काय म्हणणार आहे?
काय म्हणणार आहे? तुला काम काहीच करायचं नाही, फक्त दाखवायचं रे मामांसाठी.
हा का?
नंतर आपलंच आपलं काम. चल फिरू थोडस, लय दिवसातून भेटलं. चल खाली उतारा लाजतो काय मूर्खावानी.
काय बा आता बांधानी चालणार, रोप टाकेल रोपातून चालली का?
जाऊ दे मरू दे, त्या म्हाताऱ्याला काही कमी आहे?
तुला रोप कळणार का आता? काय मात्र का आता इकून ये चालली त्या रोपाच्या वावरात.
तू टेन्शन घेऊ नको रे, मी तुझ्यासाठीच सगळं करते रे.
हा का? पण मग आता हा हा
तू ऐक ना, तू कामाचं टेन्शन घेतोय, तुला काम करावंच लागणार नाही.
हा का बरं मग काम करायला नाही?
अगं, तुझ्यासाठी घेते ना टेन्शन, कशाला घेतोय?
काम करायला लागणार नाही म्हणजे मला काय कळा ना.
तुला 15,000 भेटणार आहे महिन्याला.
हा हा
हा, माझा नवरा नाही, नवरा येतच नाही, म्हणजे शेती म्हणजे बघतच नाही.
हा
तो सासराच करत राहतो, मरमर करतोच करतो, त्याच्यात काहीच भेटत नाही.
हा.
मग तू फक्त माझ्या ह्याच्यासाठी, म्हणजे आपल्या दोघांचं भेटणं बिटणं होईल ना, म्हणून मी तुला ठेवलेलं आहे खरी गोष्ट.
मग तुला पहिल्यांदा आज सांगायला काय झालं होतं? मग तुला पहिल्यांदा सांगायचं ना असं.
बघ बरं, आणि तुझं माझं भेटणं होत नाही, बाहेर रोज रोज कुठं जाऊ, काय सांगू, काय करावंच लागतं ना.
हा
म्हणून तू आता डायरेक्ट घरात राहशील, घरात भेटशील, मामांना काहीच कळणार नाही.
हा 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 म्हणजे तू आयडिया लावली बा.
कळलं? बघ, किती डोकं लावलं मी.
मग तुला पहिले नव्हतं सांगत का अशी आयडिया होत्या?
तुला अशी भेटेल का कोणी? 15,000 महिन्याला देईल तुला, भेटायचं पण फुकट.
फुकट.
कोण देणार आहे?
नाही नाही, तू चांगली आयडिया लावली.
हुशार आहे मी.
हुशार आहे, हुशार आहे. मला पटला आज तो आहे ना, तो डोकं चालत आहे बघा. तुला डोकं आहे, तुला डोकं आहे.
त्याच्यासाठी तुला ठेवलंय मी. काम काहीच करायचं नाही तुला.
मला पगाराची गरज नाही, मी सासऱ्याकडून पगार घेईन आणि तो पगार तुला देत जाईल.
हुशार आहे ना मी. हुशार तुझ्यासाठी केलं मूर्खा मी.
अगं तू हुशार आहे, मग पहिल्यांदा सांगितलं असतं मी पहिल्यांदाच काही एक आलं केलं असतं.
आता तोंड नको हलवू त्यांच्या देखत तर नकोच.
हम्म. नाही नाही, त्यांची देखत आता काम थोडंफार इकडं तिकडं करणार, किरकोळ कारकोळ काम मला सांगायला बघतो तो किरकोळ, बस एवढंच ना.
हा हा, ऐक ना, मग रोज भेटायचं मला आता रात्रीचा.
हां 100% रोज रोज आता
नक्की ना?
नाही, रोज भेटा, रोज भेटा.
बाप
आता आता आहे ना आपलं टेन्शन नाही राहणार, तू
हम्म.
नाही
रोज भेटत जाय बरं.
रोज रोज रोज.
का ते टेन्शन राहते आता? आता मोकळंच रान झालं तुला.
बाबू पहिल्या दिवशीच खेळ घातला भाऊ.
हा, आता रान मोकळं झालं तुला, आता टेन्शनच राहिलं नाही तुला. नवऱ्याची गरज राहिली नाही, सासऱ्याची गरज राहिली नाही, कोणची गरज राहिली नाही.
नाही ना.
हा, हे पटतं का तुला? पटतं पटतं का तू? ये येऊ दे चालेल का? येऊ दे चालेल का तू हे? हं?
अहो आम्ही ते नव्हतं बोलत.
मग
ते काय म्हणा का काम एवढं राहणार नाही, तू करीत जाय बुवा असं तसं सांगतो.
हा
आमचंही बोलणं चाललं होतं.
अरे भाऊ,
हा
मामा, त्याला समजत होते की मामांशिवाय मला कोणीच नाही, माझा
हा हा
हा हा, मी ना
नवरा काही उपयोगाचा नाही.
हा हा.
जसं तुम्ही ढळलं ना तसं मी पाहतो हातात हात घाली त्या काय, आणि ही ही काय बोलली ते मी ऐकलं, तू काय बोलला मी ऐकलं. तू म्हण मी शांता की म्हण तुला शांता खाणे बोलेल म्या, तुला फक्त मजा करायला बोलेल.
नाही
आता हे काय सांगायच्या गोष्टी का? हा, सांगायच्या गोष्टी का या?
अहो तसं नव्हतं म्हणत आमचं मधात चालू होतं का ते म्हण का काम एवढे राहते नाही 15-20 हजार.
थांबते, नावला फोन करतो.
हो.
नका मामा, ऐका ना मामा, फोन लावून.
गा बस आता, शांत शांत बस, शांत बस. तुला गडी पाहिजे ना?
हॅलो.
ऐका ना मामा, फोन नका लावू. फोन लावून काय होणार माहितीये का?
हं? हं?
उगाच तो तुमचा पोरगा मला काहीच देत नाही सुख.
हं? तुमचा पोरगा सुख देणार नाही. तू ही ना या असे माणसं आणले ना,
मामा ऐका ना मामा.
हो.
हं? या असे माणसं तू मला दगड बिगड.
मामा ऐका ना, ऐका, दगड तो गेला गेला तो मामा.
हा हा
ऐका ना, चुकी झाली माझ्याकडनं, मी आज अशी वागले.
हा.
मामा तुम्ही विचार करा, माझ्या ठिकाणी तुम्ही राहा, तुमचा मुलगा रोज राहतो का घरात? महिना महिना दोन दोन महिने तो घरी येत नाही.
मग त्याच्या कसं आहे सुख गेला, त्याच्या कसं आहे.
मग मला सुख कुठं भेटतं मामा?
मग या लोक कुठं सुख येते का? लोक कुठं सुख येते? हा, हे पटतं का तुला?
दुसरा
पटतं? मी तुझ्या नवरा बोलून घेणार आहे तुला आहे ना. त्याच्या कसं आहे ना, तुझ्या बापाच्या घरी आहे.
मामा
उद्या काय कमी जास्त झालं तर मा पोऱ्या मा घरा खातर ठेवणार नाही.
ऐका ना पूर्ण.
का?
तो काय मला सुख देत नाही तुमचा पोऱ्या.
हा मग
आणि हा मला कधी मध्ये भेटत होता, रोज नव्हता भेटत.
नाही नाही, ते तर मा वर डोक्याच्या वर गेलं. हा
मामा ऐका ना, एवढा टाइम मला सांभाळून घ्या.
माझी मा पोरं काढतो हा जण दुसरा करतोय माझ्या, म्हणजे येत पाहायचं का म्या याच्या का तुला गड लागत होता का?
तो नाही ना मामा, तो रोज कुठं भेटतो मला? आता गडी म्हणून ठेवलं तुम्ही, भेटून कुठं दिलं, झालं लगेच.
हा नाही नाही, तुला तर काय तो गडी असतो, तुला तू नवऱ्याची गरज नाही ना.
नाही ना मामा, असं नाही, तुमचा पोरगा मला काही सुख देत नाही रात्रीचा पण.
तू ही ना तू पिशी भरण तुझ्या बापाच्या घरी जाय.
नाही मामा, तुमचा पोरगा रात्रीचा सुद्धा दुसऱ्या बाईशी बोलतो व्हिडिओ कॉलवर.
तो बोलू नाही तर ना बोलू, तो पोऱ्या माझा आहे, माझा रक्ता माझाच आहे.
मग तुमच्या पोराचं झाकून ठेवायचं का?
हा त्याचं कुठे लपडे सांग.
हाय हाय, तो कोणाशी रोज व्हिडिओ कॉलवर बोलतो.
मी पोऱ्याला सांगणार आहे तुझ्या बायको तुम्ही लपडं पकडवलं नाही. मला तर खापणार नाही, मला बिलकुल खापणार नाही.
मामा
तुला वाटलं तर राय, नाही तर तुझ्या तुझ्या बापाच्या घरी निघून जाय, नाही तर नवऱ्या तू माझ्या डोळ्या सामनेच नको आता.
आता मामा मी घरी गेलो, माझे आई बाप ठेवल का मला?
मी हाताने भाकरी करू खाईन, त्या मशीन रविवारी वापर घेऊन जातो नाही.
नाही मामा ऐका, मी इथंच राहते.
तू माय किती नाही केलं, डोळ्याचा कानाचा चार बोटाचं अंतर आहे, तरी मला तो गाणप्या म्हणत तुझ्या सुनाची वागणी मला पटत नाही. म्हणलं माझी सून म्हणजे काय नंबर एकच सोन आहे. सुनाने जे करायचं ते केलंच ना. तू आता लिख लिख.
आता तो गेला मामा, तो सांभाळणार कोणी मला?
कोण गेला?
तो पण गेला सोडून ना.
मग त्याच्या बरोबर जाय, पण मग महापोराला नको.
तो नाही ठेवणार मामा, आता तो गेला निघून.
ते ठेवू नाही तर नको ठेवू, तो नाही ठेवत पण तू तर त्याला ठेवलं होतं ना.
ठेवलं कुठं? आज आणलं तुम्ही लगेच त्याला हे केलं.
हा आज आणलं म्हणजे आज तर तुमचं आज तुमचं प्रकरण पाहायला भेटलंय, तेव्हा रासनीचं कसं प्रकरण झालं असतं.
मामा ऐका, आज आज सोडून द्या पुढच्या गोष्टी. त्याला मी भेटणार नाही, तो मला भेटणार नाही.
निश्चित ना? जर भेटली ना तुला सांगतो, तिला फोडून टाकेन, तुला फोडून टाकेन.
हा नाही भेट. हा चाल, भेटणार नाही त्याला मी.
हा हा, आणि या असं गाडी बिडी नको आपल्याला परत. हा?
नाही चालत.
जर महापोरे चुकत असेल ना, महापोरे समजून सांगतो भाऊ, 8 दिवसाची सुट्टी टाकून येत आहे तिची सेवा करायला. अहो, कोणाशी बोलतो ना ते पाहतो, त्याचंही तोंड फोडितो, तोही तोंड फोडितो. मग चाल पुढं बाई.
हा
हाय का सुनबाई, त्या सुनबाईची तर वेगळीच नखरे चालू झाली. गडी ठेवायचा म्हण मामा तुम्हाला काम होत नाही. याचा गडी आणलाय तो तिच्या कामाला आणलाय, तो कुठे माझ्या कामाला आणलाय?